कर्जत मुरबाड राष्ट्रीय राज्यमार्गावर मोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे आणि M S R D C विभागाच्या दुर्लक्षामुळे रस्त्याची दुरवस्था झाली आहे. वारेगाव ते कळंब गावापर्यंत, कळंब दवाखाना, पोशीर नदी पूल आणि पोही फाटा येथे खड्डे अजूनही भरलेले नाहीत. यामुळे अपघात आणि जीवितहानी होण्याचा धोका निर्माण झालेला आहे. या अगोदरही या रस्त्यावर अनेक अपघात झालेले आहेत आणि अनेकांनी यात जीव स्वतःचा गमावलेला आहे. शेतकरी कामगार पक्षाने पंधरा दिवसात रस्त्यावर उतरून जन आंदोलन करण्याचा यावेळी इशारा दिलेला आहे.
एम एस आर डीचं काम गेले पाच ते सहा वर्ष चालू आहे. या रस्त्याचं पूर्ण भूसंपादन होऊन शेतकऱ्यांना त्याचा मोबदलासुद्धा दिला गेला आहे. परंतु या रस्त्यामध्ये कर्जतपासून तर पार मुरबाडपर्यंत हा रस्ता पूर्ण खड्ड्याने खड्डेमय आहे. रस्त्याचं काम हे निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि जे या रस्त्याला जे ब्रिज आहेत ते अजूनपर्यंत त्याचं काही कुठल्याही प्रकारचं काम न होता ते ब्रिज शंभर शंभर वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि तरीसुद्धा हे धोकादायक ब्रिज म्हणून शासनाने जी मा मानगाव येथे जी घटना घडली त्या पद्धतीत होऊ नये ही शासनाकडे माझी मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या रस्त्याचं काम पूर्ण अपुरं असून रस्त्याच्या कर्जतपासून तर मुरबाडपर्यंत जिथे जिथे रस्त्याचं काम खराब आणि अजून पूर्णच केलेलं नाही. आज आज एवढे दिवस झाले तर आज या मृत्यूचा सापळा बनलेला हा रस्ता. मृत्यूचा सापळा म्हणजे खड्डेमय असल्यामुळे एखादा वाहन वेगाने धावत असल्यामुळे त्याला त्याचा अंदाज येत नाही आणि अंदाज न आल्यामुळे यात इथं ॲक्सिडेंट होतात, लोकांच्या जीवास धोकादायक धोका निर्माण होतोय. आणि जर हा पंधरा ते वीस दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी याची दखल नाही घेतली तर भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा एक विभागीय चिटणीस म्हणून, कळंब जिल्हा परिषद विभागीय चिटणीस म्हणून मी या उपोषणाचा मार्ग किंवा आंदोलनाचा मार्ग पत्करेल.